ऐश्वर्या हटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण Doctor मोहन थॉमस एस्थेटिकमध्ये आलो आहोत.
Welcome to Dr. Thomas Aesthetics. My name is Dhara and all my patients are welcome here. Please do come.
नमस्कार, मी ऐश्वर्या हटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आज आपण जागतिक कीर्तीचे प्रख्यात प्लास्टिक सर्जन Doctor मोहन सरांची मुलाखत लोकनिर्धार चॅनलतर्फे घेत आहोत. सर, प्लास्टिक सर्जन होण्यासाठी तुम्हाला प्रेरित कोणी केलं?
मी लहानपासून मला Doctor व्हायची इच्छा होतं आणि त्यापासून मला आर्टिस्ट बनवायचं आहे, स्कल्प्टिंग करायचं आहे, मला खूप आवडत होतं. डॉक्टरीची परीक्षा झाल्यानंतर मी असं फोकस केलं की मला सर्जरीज करायचं आहे आणि Cosmetic सर्जरी, कारण माझ्यावर रिस्पॉन्सिबिलिटी होतं, मुलाची पण देखभाल करायची होतं, तर म्हणून मी असा स्पेशालिटी मी घेतलं. रात्री 3 वाजता 2 वाजता मला फोन येणार नाही, कोणाला काय तरी करून नॉर्मल टाईममध्ये म्हणजे 8 संध्याकाळीपासून ते जे करायचं ते करून नंतर कॉल येणार नाही. याच्यामुळे माझ्या पॅशन होतं की खूपसूरत कशाला बनायचं आहे. कोणी नाक घेऊन कोणीतरी आलं, नाकामुळे त्याला कॉन्फिडन्स नाही, ते कसं नाक बरोबर कसं करायचं आहे, केल्यानंतर कॉन्फिडन्स वर येते. आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे, जे पण आपल्याकडे आहे आतमधून कॉन्फिडन्स नाही तर पुढे यायला त्रास होणार. ह्याच्यामुळे मी परसू केलं आणि एक्सेल केलं. मला फेसची सर्जरी खूप आवडते, म्हणजे मी फेशियल प्लास्टिक सर्जन, ते माझ्या एकदम माझ्या क्लोज आहे आणि लेस ते शरीर बाकी शरीर आहे तिकडचे मी Cosmetic सर्जरी करतो. तर कोणी इकडे आलं, त्याच्या वय, ची वेट, ते काय काम करते आणि याचे बॅकग्राऊंड काय, ते सगळं घेऊन ह्याच्या वजन घेतल्यानंतर काय करायचं, ह्याच्यासाठी बेस्ट प्रोसिजर काय होणार आणि सेफली. तुम्ही चालून आतमध्ये आलाय, चालून बाहेर जायला पाहिजे सेफली.
सर, तुम्हाला पहिल्या सर्जरीचा काय अनुभव आला?
तुम्हाला वाटणार की मला फर्स्ट सर्जरी करताना मला भीती वाटणार, मला काहीच भीती नव्हतं. मला माहिती होतं मी हे पेशंटची लाईफ, त्याचे जीवन मी चेंज करणार.
ह्याच्या चेहऱ्यावर स्माईल होणार आणि ते पुढे जायला मी काय पण करू शकते, ह्याच्या पुढे जायचे मी मार्ग दाखवतो याला. तर कशाला भीती वाटायची आहे? काम करायला येते, ईश्वरची हात माझ्या डोक्यावर आहे, बरोबर कॉन्सन्ट्रेट करून सर्जरी करायचं, मला काहीच भीती नव्हतं. आणि फोकस म्हणजे फोकस एकदम महत्त्वपूर्ण आहे. इकडे तिकडे सोचलं आणि तिथे विचार कुठे कुठेतरी आहे तर ते सर्जरी बरोबर सगळं जे माझं शिक्षण केलं, मेडिकल स्कूल, हॉस्पिटलची ट्रेनिंग, स्पेशालिटी ट्रेनिंग सगळं USमध्ये केलं होतं.
माझ्या येणार.
मला ऑपॉर्च्युनिटी भेटलं आणि मी एकदम मला गौरव होता की मी इंडियन आहे आणि मी बरोबर काम करणार आणि एक्सेल होणार. तिकडच्या पेशंटची पहिल्यांदापासून इंडियन्स लोक, Doctor लोक आहे याला माहिती आहे, तर काय त्रास नव्हता, काहीच प्रॉब्लेम नव्हता. त्याच्या पेशंटला मला माझ्यावर विश्वास होता आणि ते विश्वास घेऊन ईश्वरची हात माझ्या डोक्यावर होता, मला काहीच भीती नव्हता. परफेक्ट. आणि एक एक सर्जरी नंतर कॉन्फिडन्स वाढवते, पेशंटला पण कम्फर्ट झोन येते, मला कम्फर्ट झोन येते, ते सगळं एकदम व्यवस्थित होतं. ते माझ्या जर्नी वंडरफुल, एकदम मस्त होतं.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये अडचणी असतात, परंतु आपण त्या सर्वांवर मात करून आणि त्याच्यात मार्ग काढून आपण आपल्या करिअरवर यशस्वी झाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या परिवार ती आर्थिक परिस्थिती चांगला नव्हता, मिडल क्लास फॅमिली. मी गेलो कॉलेजला पार्ले तिलक विद्यालयामध्ये, तिकडे खूप काम करून प्रयत्न करून मी पुढे आलो. नंतर मी USला गेलो. USला गेल्यानंतर माझा फोकस एकदम सरळ होता. का? माझा एक भाऊ आहे, माझी बहीण आहे, आई वडील, ज्याच्या आर्थिक परिस्थिती असं होतं की मला इकडे तिकडे फिरवायला टाईम नाही आणि पैसे पण नाही. माझ्या आई वडीलसाठी, माझ्या भाव आणि बहीणचे आयुष्य पुढे यायलासाठी मी खूप फोकस करून खूप प्रयत्न केलं. खूप त्रास होतं, आर्थिक स्थिती एकदम बेकार होतं. एक आठवड्यामध्ये 3 दिवस एक एक वेळ मला जेवायला भेटलं, ते एकदम मस्त दिवस होता, असं होतं. खूप त्रास घेतला. त्रास घेतल्याशिवाय कोणी पुढे येत नाही.
थोडीशी तुम्हाला त्रास झाला, तुम्हाला माहिती आहे ते गरीब लोकांना किती त्रास होते. स्वतःच ते एक्सपिरियन्स केल्यानंतर माझ्या आतमधून माझा विचार असा आहे की मी कोणाला पण मी मदत करू शकते, मी मदत करायलाच पाहिजे.
प्लास्टिक सर्जन म्हणून सर्जरी दरम्यान आपल्याला कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो?
सर्जरी करताना काय पण होऊ शकते. क्रिकेट खेळताना एक बॉल लेग स्पिन येणार, दुसरी बॉल ऑफ स्पिन होऊ शकते, दुसरी बॉल फास्ट बॉल होऊ शकते. सर्जरीमध्ये काय पण होऊ शकते. पायावर उभी राहून लवकर डिसिजन घ्यायला पाहिजे, काय चेंज करायचे. वेळ नाही, विचारायला वेळ नाही. ऑपरेटिंग रूममध्ये गेलं तर तुमचं प्लॅन व्हायला पाहिजे. मी तिकडे काय करणार, आता काहीतरी बिल्डिंग बनवलं तर प्लॅन असते ना, ते प्रमाणे आम्ही सर्जरी करताना प्लॅन असते, हे हे स्टेप्स करायला लागेल. आणि तिकडे विचार करायला वेळ पण नाही आणि विचार केला म्हणजे तुझे रस्ते बरोबर नाही. फोकस करून जे प्लॅन आहे तेच करायला लागेल. अचानक ब्लिडिंग होऊ शकते, ते करू शकते. ॲनेस्थेशियाला काहीतरी प्रॉब्लेम असणार, ते त्याच्यावर लक्ष ठेवायला लागेल. मी शिपची कॅप्टन आहे, सगळं माझ्या डोक्यावर आहे आणि लक्ष ठेवायला पाहिजे पेशंटवर. जे पण याचे मॉनिटर्स आहे ते बरोबर सगळं चालते की नाही, श्वास घ्यायला त्रास नाही, ब्लड प्रेशर सगळं सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे छोटे शब्दामध्ये सर्जरी करताना नुसतं सर्जरीवर लक्ष ठेवायचं नाही, पेशंटवर पण लक्ष ठेवायला लागेल. सगळं व्यवस्थित पाहिजे, सगळं स्टेबल पाहिजे आणि सेफ्टी, सेफ्टी, सेफ्टी.
तुमच्या मनात प्लास्टिक सर्जरीबद्दल कोणते गैरसमज आहेत?
लोकांच्या मनात असं आहे की प्लास्टिक सर्जरी म्हणजे काहीतरी स्कार नाही. सर्जरी केलं तर आम्हाला कापायला लागेल. प्लास्टिक सर्जरी, Cosmetic सर्जरी आणि जनरल सर्जरी ते फरक आहे. आम्ही सगळं क्लोज करते, सुचर्स डिफरंट लेवलवर करते आणि त्वचाच्या खाली करते, म्हणजे तुम्हाला त्वचा बघितलं काय दिसणार नाही. आणि आपण लपून ठेवते, ते इन्सिजन ते करते, लपून ठेवते, ते लोक त्या लोकांना दिसणार नाही. म्हणजे केसामध्ये, म्हणजे कानच्या मागे आम्ही लपून ठेवून स्किन क्लोजर एकदम परफेक्ट करते.
ह्याच्यामुळे आम्हाला प्लास्टिक सर्जरी म्हणते. प्लास्टिक म्हणजे प्लास्टिक आणि सर्जरी म्हणजे सर्जरी, हे शब्द बरोबर नाही. ह्याच्यामध्ये ना मी प्लास्टिक वापरते, नाही काहीच प्लास्टिक वापरणार नाही. नुसतं हे आहे की बघितलं तर दिसायला नको, म्हणजे एकदम दिसणार नाही तुम्हाला आणि एंड रिझल्ट चांगलं असणार.
सर्जरी अगोदर पेशंटला कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आठवणीत ठेवायला लागतात?
पेशंट्स माझ्याबरोबर समोर येऊन बसलं आणि विचारलं की हे सर्जरी करू शकते की नाही, करू शकते. आम्ही दुकानमध्ये काहीतरी दुकानमध्ये गेलं, काहीतरी विकून घेतलं, कसं खुशी होते, एकदम खुश आहे तुम्ही. डॉक्टरकडे गेलं तर ते विकून काय घेणार नाही, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, श्वास घ्यायला प्रॉब्लेम नाही, हार्टची प्रॉब्लेम नाही. तुमच्या इच्छा आहे की तुम्हाला इम्प्रूव्ह करायला पाहिजे चेहरा, नाक जे पण आहे. म्हणजे हे इलेक्टिव्ह सर्जरी आहे, इसेन्शियल सर्जरी नाही. काहीतरी तुमच्या हेल्थसाठी करत नाही, समजलं की नाही? तो पेशंटला बरोबर समजायला पाहिजे की रिस्क असते, असा काहीच सर्जरी नाही विदाउट रिस्क. तुम्ही रस्त्यावर क्रॉस केलं तर कोणी येऊन तुम्हाला ठोकू शकते, रिस्क आहे. ते बरोबर डोळे उघडून कान उघडून ठेवायला पाहिजे, मी काय बोलते ते ऐकायला पाहिजे आणि स्वतःच तुम्ही काहीतरी होमवर्क करायला पाहिजे. आता इंटरनेट आहे, नेटमध्ये बेकारची इन्फॉर्मेशन आणि खरं इन्फॉर्मेशन आहे, जे पण आहे तर मला जे पण क्वेश्चन आहे ते विचारायला पाहिजे. कधी कधी सर्जरी सक्सेसफुल नसते, कधी कधी एक्स्ट्रीम केसेसमध्ये तुमच्या डेथ पण होऊ शकते. अनलाईकली, व्हेरी रेअरली होते, पण होऊ शकते. हे सगळं पेशंटला समजायला पाहिजे. पेशंट घरी जाऊन पेशंटचे आई वडील बाजूला बाजूला बसला आहे, हे सगळं गोष्टी बरोबर डिस्कस केल्यानंतर डिसिजन घ्यायला पाहिजे. मोस्ट इम्पॉर्टंट डिसिजन जे आहे ते कुठच्या डॉक्टरकडे जायला पाहिजे. आता एकदम पॉप्युलर झाला आहे, कोपऱ्या कोपऱ्यावर Doctor आहे, बोर्ड लावून तिकडे बसला आहे, सगळं ब्युटी ट्रीटमेंट करते. कॉस्टचा विचार करू नको. मोस्ट इम्पॉर्टंट डिसिजन जे आहे चूजिंग, म्हणजे कुठच्या डॉक्टरला तुम्ही चूज करणार, मोस्ट इम्पॉर्टंट. ते त्याच्यावर सगळं आहे की तुमच्या सर्जरी सक्सेसफुल होणार की नाही, तुम्हाला काहीतरी रिस्क जास्त होणार की नाही, तुम्ही बरोबर सर्जरी केल्यानंतर सेफली बाहेर येणार की नाही, हे सगळं मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवलं आणि खर्चावर कमी लक्ष ठेवायचं आहे. माझं नाक मी केलं होतं USमध्ये. मी डॉक्टरकडे गेलं, ते सांगितलं 17,000 लागेल, $17,000 लागेल. मी माझ्या किडनीज विकलं आणि माझं लिव्हर विकलं, ते तिकडे तिकडे त्यात त्या पैसा घेणार माझ्या हातात येणार नाही. मी खूप काम केलं, 4 वर्ष मी बाजूला पैसा ठेवलं आणि परत तिकडे गेलं. माझ्या म्हणणं हे आहे, तुझ्याकडे कमी पैसा आहे तर इमिजिएटली करायची गरज नाही ना, तुम्ही सेव्ह करा, बाजूला ठेवा. तुझी आर्थिक परिस्थिती जेव्हा बरोबर आहे आणि तुम्हाला काय फायनान्शियल प्रॉब्लेम नाही तेव्हा येऊन करा सेफली. राईट डॉक्टरकडे जायचे. आता कुठेतरी सेल नाही, लिंकिंग रोड नाही, ते 100 रुपये सांगून 70% डिस्काउंट 30 रुपये विकणार, तसं नाही. सेल कधी नाही. प्रॉपर राईट डॉक्टरला तुम्हाला चूज करून पुढे यायला पाहिजे आणि समजायला पाहिजे. हर गोष्टीसाठी, हर सर्जरीसाठी बेनिफिट असते आणि रिस्क असते, त्याचं बॅलन्स पाहिजे. ते बॅलन्स केल्यानंतर तुम्ही चूज करा डॉक्टरला आणि तुमच्या सर्जरी सक्सेसफुल होणार. प्लास्टिक सर्जनकडे कोणीतरी पेशंट आला, त्या त्या पेशंटची एक्सपेक्टेशन्स खूप होते. मी सर्जन आहे, मी काय करायचं ते एक्सपेक्टेशन जे आहे रिअलिस्टिक व्हायला पाहिजे. अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन कोणाला आहे ते मी कधी ह्याला सॅटिस्फाय करू शकणार नाही. ते अगर हवेवर आहे उडते की नाही, त्याला खाली जमीनवर घ्यायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे याला की हे बाब, तुझं एक्सपेक्टेशन खूप आहे, मला ते ते मला देऊ शकणार नाही. ते मोस्ट काय महत्त्वपूर्ण विषय हे आहे की पेशंटला माहिती पडायला पाहिजे की काय होऊ शकते आणि मोर इम्पॉर्टंटली काय होऊ शकणार नाही. ते समजल्यानंतर त्याच्याबद्दल आई वडील नाही ते कोणीतरी मोठी माणूस पाहिजे. लहान वयाचे लोक इकडे आलं तर मी सर्जरी करणार पण नाही, त्याच्याबरोबर थोडीशी इन्फॉर्मेशन देणार. आता तुम्हाला परिवाराला घेऊन ये इकडे, घरी राहते तुमच्या परिवार ह्याच्यामध्ये डिसिजनमध्ये डिसिजन तुम्हाला घ्यायला तुम्हाला मदत करायला पाहिजे. तसंच आहे.
सर, सर्जरी नंतर काही साईड इफेक्ट होतात का?
सर्जरी करण्याच्या अगोदर खूनची तपासणी करते, चेस्ट एक्सरे करते, ECG करते. सगळं बघितल्यानंतर तुमच्या हेल्थ परफेक्ट आहे तर आम्ही पुढे सर्जरीची विचार करते आणि सर्जरीमध्ये आम्ही सर्जरी करणार. सर्जरी केल्यानंतर मी आणि माझा टीम इकडे आहे, 20 वर्षापासून आम्ही हेच करते.
पेशंटला काहीच रिस्क नाही, तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. तुम्ही व्यवस्थित समजलं सर्जरी कशाला करते, काय करते, आउटकम काय याचं आणि इन्स्ट्रक्शन जे देते तुम्हाला बरोबर व्यवस्थित तुम्ही फॉलो केलं तर काहीच काळजी करायची गरज नाही आणि काही रिस्क पण नाही.
सर्जरीनंतर पेशंटच्या सुरक्षतेचा विचार करता कोणते आव्हान आहे?
हर सर्जरीमध्ये रिस्क असते. गोळी घेतलं तर साईड रिॲक्शन होते. सर्जरी केल्यामध्ये सर्जरी करताना रिस्क असते. तुम्ही रोड क्रॉस करून सिग्नल बघितलं नाही, असंच पळून जाते रस्त्यावर, कुणीतरी तुम्हाला ठोकणार. तर त्याप्रमाणे सर्जरी करताना खूप विचार करायला पाहिजे. रिस्क असते, ते रिस्क बरोबर समजायला पाहिजे. ते Doctor तुम्हाला सांगायला पाहिजे हे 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 रिस्क असते आणि लेवल म्हणजे मोस्ट कॉमन रिस्क आहे काय, वरतून खाली जायला पाहिजे, खालतून वरती यायला पाहिजे नाही. कोणाला सांगणार तुम्हाला रिस्क ऑफ डेथ आहे, ते पळणार आणि ते फेअर नाही. मोस्ट कॉमन जे आहे म्हणजे मोस्ट कॉमन आम्ही पाणी पाऊसमध्ये बाहेर गेलं तर मोस्ट लाईकली काय होणार, तुम्ही ओली असणार, तुम्हाला नंतर सर्दी होणार. त्याप्रमाणे मोस्ट कॉमन जे असते रिस्क ते सांगायला पाहिजे. एंडमध्ये सांगायला पाहिजे तुमच्या लाईफ पर खतरेमध्ये होऊ शकते, ते पण समजायला पाहिजे. ते सगळं बरोबर समजल्यानंतर ते डिसिजन घ्यायला पाहिजे. तसंच आहे.
प्रेक्षक, आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा ऐकलीत, बघितली. Doctor सरांनी आज लोकनिर्धार चॅनलतर्फे खूप चांगली माहिती दिल्याबद्दल आणि प्लास्टिक सर्जरीबद्दल गैरसमज दूर केल्याबद्दल लोकनिर्धार चॅनलकडून तुम्हाला आभारी.
आणि मी लोक निर्धार चॅनलला आभारी आहे. मला ऑपॉर्च्युनिटी दिलं, तुमच्या व्ह्युअर्सबरोबर मी बोलायला मला अवसर भेटलं. All the very best to your channel आणि ऑल the very best.
Thank you. धन्यवाद.